या राज्यात शांतता ठेवायची असेल तर पूज्य बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज आमचे प्रकाश आंबेडकरलाच आता मुख्यमंत्री केलं पाहिजे. म्हणजे या देशामध्ये खऱ्या अर्थानं खरा न्याय, ज्यांनी या घटनेच्या ज्यांनी घटना दिली आमच्या देशाले, त्याच्यावर आम्ही कमसे कम तेवढं तरी आपण केलं पाहिजे. अशा पद्धतीनं समोर झाले काय हरकत आहे? काही हरकत नाही. मला वाटतं हे तेव्हा शांत राहील सगळं. नाही तर मुद्दामून विधानसभेत बोलतो सगळे, कारण मला काही पक्ष नाही आहे, पण असं करायला काय हरकत आहे? का बरं दलित मुख्यमंत्री होऊ नये?
आता भाजप, मग काँग्रेस, मग राष्ट्रवादी, मग राष्ट्रवादी, असं राष्ट्रवादी नंतरच भाजप, नंतर काँग्रेस, नंतर भाजप, काँग्रेस इकडं, मग राष्ट्रवादी.
का बरं माळिया मुख्यमंत्री होऊ नये? का बरं तेली होऊ नये? तेलाचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. आता लय झालंय, आम्ही 8 वर्ष मराठ्याला दिले, तुम्ही आम्हाला काहीच दिलं नाही मराठ्याला आरक्षण. आदिवासी मुख्यमंत्री आमचा राजकुमार कोण मुख्यमंत्री झाला पाहिजे? काय हरकत आहे? अध्यक्ष महोदय, आखरी समतेचा हा नारा फक्त बोलून चालत नाही, प्रत्यक्षात उतरावं लागतं. आणि म्हणून एका जातीला टार्गेट केल्यापेक्षा मला वाटतं सगळे मिळून सगळ्यांसोबत जाऊन आम्ही सगळे एक आहोत, महाराष्ट्र धर्म पाळावा एवढीच अपेक्षा करतो, विनंती करतो. अध्यक्ष महोदय, आपण भरपूर बोलू दिलं, कारण तुमचं लगेच आमच्यासाठी बेल वाजतंय, आज वाजवली नाही त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय, जय भीम. मी डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर, प्रदेश उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये prahar चे आमदार बच्चूभाऊ कडू यांनी एक वक्तव्य केलं आज की महाराष्ट्राचा जर धार्मिक आणि सामाजिक सलोखा राखायचा असेल तर बाळासाहेब आंबेडकरांना मुख्यमंत्री केलं पाहिजे. मी आपल्या वक्तव्याचं स्वागत करतो. मला कळत नाही बच्चूभाऊ की तुम्ही एकीकडे बाळासाहेबांना मुख्यमंत्री करा असंही म्हणता आणि दुसरीकडे सातत्याने वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात आणि बाळासाहेबांच्या विरोधात काम करत असता. तुम्ही असं का करताय? कदाचित तुम्हाला हे वक्तव्य करून स्वतःच्या मतदारसंघात मतदारांची सहानुभूती मिळवायची आहे. बच्चूभाऊ, तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सातत्याने विरोधात भूमिका घेतली आहे. अकोल्याच्या जिल्हा परिषदेचा कोट्यावधीचा निधी तुम्ही दुसरीकडे वळून मोठा घोटाळा केलेला आहे. त्याबद्दल तुमच्या विरुद्ध केसेस पण दाखल आहे, गुन्हे पण दाखल आहे. तुम्हाला खरोखरच जर बाळासाहेबांना मुख्यमंत्री बघायचं असेल तर त्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या विरोधात उमेदवार उभे करू नका आणि या लोकसभेमध्ये 2024च्या मान्य बाळासाहेबांच्या विरोधात देखील उमेदवार उभा करू नका. अन्यथा हे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे, हे सगळं जे उपद्व्याप सुरू आहे ते आपण बंद करा, इतकंच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन राजकीय घडामोडी जाणून घेण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा फेसबुकला फॉलो करायला विसरू नका.